Content creator मी आता सुरू केले. आता मध्ये दोन तीन ट्रिप केलेत ना, तेव्हा मग केलं ब्लॉग. ह्याचा पण करतोय मध्ये मध्ये.
कशाचं हा सर्वात भारी पॉईंट आहे हा. इथून इथूनच आपल्याला हे भेटतं, व्ह्यू भेटतात. आता इथून पुढे जायला पाहिजे आपण, जी खाली पब्लिक दिसते ना. मला सांगा. तर मित्रांनो, आत्ता मी व्हिडिओ शूट घेत होतो, तर नवीन यूट्यूबवर आपल्याला ते दादा भेटले. दादा नाव काय?
कुशाल देवकर.
दे कुशल देवकर यांनी हा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे, तर यांना पण सपोर्ट करा.
देवकर कुशाल.
काय नाव आहे channel?
Devkar K D blog. Devkar K D ब्लॉगला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकता.
हा नवीन वारीचे व्हिडिओ सुरुवात केलेली आहे. जसं आपल्या चॅनलवर आपण असतात ना, तसं ते दादाला सपोर्ट करा. तर मी पूर्ण पूर्ण तुम्हाला आत्ता वारी वीस वीस जूनचं पूर्ण तुम्हाला मी अपडेट दाखवणार आहे, जसा वेळ भेटेल तसा, कारण माझ्याकडे आज स्टिक नाही आहे, म्हणून थोडं अरेंजमेंट तुम्हाला करावं लागेल.
वारकऱ्यांची भरपूर गर्दी आहे.
या साईडला या.
तर मित्रांनो पाऊस एवढा चालू आहे ना, पाऊस आज तरी त्या मानाने पाऊस कमी आहे, पण आज वीस जूनला पाऊस जबरदस्त चालू आहे. तर आपले वारकरी बांधव आहेत याहून पुढं म्हणजे पुण्याहून पुढं जे जॉईन होतील ना त्यांनी घोंगडी ही सोबत कंटिन्यू ठेवणे, आठवणी ठेवणे, कारण पावसामुळे तुमचे बरेचसे हलवणार पुढं. तसं पुण्यासारखा रस्ता तुम्हाला पुढं भेटणार नाही. लोणंद वगैरे तिकडं रस्त्याचं काम चालू आहे बहुतेक. चला मोबाईल नाही घालला, मोबाईल एका गोप्रो आणलाय.
मोबाईल मोबाईल मध्ये चालू आहे.
चल अरे एक मिनिट, अवतार आपला कोणता देवाचा अवतार केला होता? विठ्ठल, रुक्मिणी विठ्ठल. अच्छा,
युट्यूब आहे का?
युट्यूब युट्यूब आहे. वेळ नाही भेटला दोन चार दिवसापासून इथंच राहिलंय. <laughs> धाडस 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 एक आव्हान.
काय आहे चॅनलचं नाव?
मागच्या वेळेस जास्त व्हिडिओ चालले आपले. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता पाऊस असल्यामुळे ना वारकरी बांधवांची जी त्यांनी आता वरून गोंगटी वगैरे किंवा रेनकोट वगैरे घातलेले आहेत. हे वीस तारखेचा अपडेट दाखवतोय मी तुम्हाला.
धाडस एक आव्हान, धाडस धाडस एक आव्हान,
काय म्हणतात धाडस?
धाडस एक आव्हान.
धाडस का?
हां, धाडस पुढे एक एक आव्हान नाव टाका. ई के ई के एक आव्हान.
एका वन.
हो, तर आता आपण आहोत साईबाबा मंदिर, पादुका मंदिर इथं आपण आता आहोत. आणि आत्ताचं लाईव्ह मी तुम्हाला दाखवतोय. बरं, नेट ओपन नाही होत असेल, झालं का?
नाही अजून.
बरं, यावेळी जॅमर लावलं नाही.
कोणतं आहे तुमचं हे? नाही नाही.
एक मिनिट, करा धाडस एक आव्हान नाव टाका. थोडं पेज द्या ना, पेज बाद द्या ना त्याला.
आता कळतं.
तर मित्रांनो, पाऊस सुरू झाल्यामुळे ना बरीचशी वारी आहे ही थोडी स्लो चालते. आता जवळजवळ नऊ साडेनऊ वाजलेले आहेत. हे तुम्हाला दाखवतोय मी. पाऊस कंटिन्यू चालू आहे. थोडा पंधरा वीस मिनटं पाऊस कमी होतो, चालतो. हे बघा दाखवतो मी, उत्साह जो आहे आपले वारकरी बांधव त्यांचा चांगला आहे. एवढा पावसात पण त्यांचं चालणं वगैरे कंटिन्यू आहे. नमस्कार माऊली, नमस्कार. चला चला, आजी व्यवस्थित चला, व्यवस्थित चला. घ्या घ्या, शूट घ्या, पावसात घ्या ना शूट, चालू करा, चालू तर करत राहायचं. हे कंटिन्यू व्हिडिओ रोज सोडत राहायचं, व्हिडिओ वगैरे कंटिन्यू हा सोडत राहायचा. हां
तर मित्रांनो पाहू शकता.
मित्रांनो.